नमस्कार मॅडम. डॉ. डी.वाय.
नमस्कार.
पाटील आयुर्वेद महाविद्यालय आणि नीमा OBGY यांच्या एकत्रित विद्यमानाने तुम्ही एक सुश्रुत म्हणून काहीतरी परिषद
सुश्रुती 2025.
ओके, त्याच्याबद्दल काय मत आहे तुमचं, सांगा.
डॉ. डी.वाय. पाटील आयुर्वेद महाविद्यालय आणि नीमा OBGY society central यांच्या संयुक्त विद्यमानात आम्ही आपल्या इथे डॉ. डी.वाय. पाटील ऑडिटोरियममध्ये 3 दिवसाची ही कॉन्फरन्स आयोजित केलेली आहे. ही 21 ते 23 नोव्हेंबर 2025 अशी आम्ही आयोजित केलेली असून ह्यामध्ये पहिल्या दिवशी आपण PG workshop, hands on training आणि त्याचबरोबर जे काही आपले इथं प्रॅक्टिशनर्स आहेत त्यांच्यासाठी हँड्स ऑन ट्रेनिंग आपण आयोजित केलेलं आहे. तसंच आपण त्याच दिवशी सायंटिफिक पेपर्स आणि दुसऱ्या दिवशी लाईव्ह सर्जिकल वर्कशॉप हे पण आयोजित केलेले आहेत आणि तिसऱ्या दिवशी आपले प्लेनरी सेशन्स असणार आहेत. तर हे जे 3 दिवसाचा हा जो प्रोग्राम आहे, ह्याच्यामध्ये आपले PG students म्हणा किंवा इवन प्रॅक्टिशनर्स असतील, ह्यांना आपण proper practical hands on training आणि त्याचबरोबर लाईव्ह सर्जिकल सेशन्स असं, त्याचबरोबर आयुर्वेदिकसुद्धा सगळे लेक्चर्स आयोजित केलेले आहेत. तर याचा आयुर्वेद आणि मॉडर्न असा संगम आपल्याला ह्या कॉन्फरन्सच्या माध्यमातून आपल्याला सगळ्या डॉक्टर्सना ह्याचा लाभ घेता येईल. तर मला असं म्हणायचं आहे की सुश्रुती 2025 ही खूप उत्तम प्लॅटफॉर्म आहे सगळ्या प्रॅक्टिशनर्स तसंच PG विद्यार्थी यांच्यासाठी आणि डॉक्टर्ससाठी. तर ह्याचा सगळ्यांनी आता म्हणजे आपले सेशन्स चालूच आहेत आणि याचा खूप उत्तम तऱ्हेनं लाभ सगळे घेत आहेत. Thank you.
या परिषदेचा तुम्हाला काय वाटतं, तरुण विद्यार्थ्यांना, व्यावसायिकांना कशा प्रकारे फायदा होईल?
तरुण विद्यार्थी जे आहेत त्यांना आत्तापर्यंत आयुर्वेदाच्या ज्या स्ट्रीम्स आहे, आयुर्वेदाच्या ज्या कॉलेजेस आहेत, त्याच्यामध्ये आपल्याकडे स्किल लॅब्स जे आहेत, त्याला आपण हँड्स ऑन ट्रेनिंग जे म्हणतो, ते खूप कमी प्रमाणात आत्तापर्यंत सुविधा उपलब्ध होत्या. आता NCISMच्या नॉर्म्समध्ये आता त्यांनी बऱ्यापैकी ते कंपल्सरी केल्यामुळं आता इथून पुढे ह्या गोष्टी आपल्याला मिळतील. पण आत्ताचा जो आयुर्वेदाच्या विद्यार्थ्यांसाठी विशेष जे काही इथे मिळणार आहे ते म्हणजे प्रॅक्टिकल ट्रेनिंग जे स्किल लॅबमध्ये आपल्याला मिळतं ते आणि त्याचबरोबर live operative surgical platform.
Doctor DY. Patil Ayurvedic college और नीमा OBGY इनकी ओर से एक जो प्रोग्राम होने जा रहा है, सुश्रुति कॉन्फ्रेंस, इसके बारे में आप क्या कहेंगे?
हाँ, नीमा OBGY एक नेशनल प्लेटफॉर्म है. हम लोगों ने पहले भी ऐसी कॉन्फ्रेंस की है और ये थर्ड कॉन्फ्रेंस है जो सुश्रुति 2025 है. DY Patil college का बहुत अच्छा कोऑपरेशन मिला है, जिस वजह से यहाँ पर कॉन्फ्रेंस हो रही है. एंड मैं देख रही हूँ कि कॉलेज का बहुत अच्छा इंफ्रास्ट्रक्चर है और उनका सपोर्ट भी बहुत अच्छा है, तो इस वजह से शायद रजिस्ट्रेशन भी काफ़ी ज़्यादा हुई है और बच्चे काफ़ी सीख रहे हैं। उनको लेटेस्ट ट्रेंड, मतलब ऐसा हर केस हर व्यक्ति नहीं देख पाता है, तो यहाँ पर जितने भी एक्सपर्ट्स आ रहे हैं वो अपनी अपनी केस स्टोरीज़ बता रहे हैं कि हमने ये केस ठीक किया तो कैसे KIA, how we did treat this patients. तो वो सुन के भी उनको एक इंस्पिरेशन मिलती है कि हाँ, ऐसा कोई केस आता है, कॉम्प्लिकेटेड केस भी आता है, तो हम ऐसे उनको ठीक कर सकते हैं। और जो सर्जरीज बता रहे हैं उसको देख के भी बच्चे सीख सकते हैं। और इंडस्ट्री के लोग आते हैं, उनसे उनकी इंटरेक्शन होती है, उनका बाकी फैकल्टी, क्योंकि ये इंटरनेशनल कॉन्फ्रेंस है तो नेशनल इंटरनेशनल लेवल के सब लोग आ रहे हैं, तो सबसे मिलना भी होता है, उनका करियर अपॉर्चुनिटीज़ बढ़ती हैं। नेशनल लेवल पे कहाँ उनको स्कोप है फ्यूचर और इंटरनेशनल लेवल पे उनको क्या स्कोप है वो भी उनको पता चलता है। सबसे मिल के उनको ये आइडिया लगता है कि ये लोग कर क्या रहे हैं, कहाँ कहाँ। हर जगह तो बच्चे नहीं जा सकते कि महाराष्ट्र का बच्चा उठ के केरला चला गया या सिक्किम चला गया, ऐसा नहीं होता। तो हर जगह के लोग आके अपना नॉलेज शेयर कर रहे हैं, वो बच्चों को यहाँ पर बहुत फ़ायदा हो रहा है। और फैकल्टीज़ जो हैं अपनी लेटेस्ट रिसर्च भी उन्होंने शेयर कर रही है या करने वाले हैं, उन रिसर्च से भी उनको पता चला कि आयुर्वेद में आगे हम कहाँ कहाँ किस फील्ड में रिसर्च कर सकते हैं।
ओके, जो स्टूडेंट इसमें हिस्सा लेने वाले हैं उनका आगे चल के इसमें कैसा करियर रहेगा?
हाँ, जो स्टूडेंट्स यहाँ पर आए हैं वो जैसे इससे ट्रेनिंग लेंगे या केस रिपोर्ट्स देखेंगे, जैसे कि केस ठीक कर रहे हैं, तो मैंने जैसे कहा कि उनको आगे स्कोप भी पता चलता है, सक्सेस स्टोरीज से उनको समझ आता है। और दूसरा, उनको यहाँ कॉन्फ्रेंस में सर्टिफिकेट्स दिया जाता है कि हाँ, आपने ये कॉन्फ्रेंस अटेंड की है, और वो उनके आगे करियर में ये सर्टिफिकेट बहुत बड़ा रोल प्ले करता है। अगर वो कहीं इंटरव्यू में जाते हैं तो ये सर्टिफिकेट के भी नंबर रहते हैं, तो उस लिहाज से भी ये सर्टिफिकेट्स उनको काम आता है। और DY Patil में जिस प्रकार से यहाँ काम हो रहा है, जैसा कॉलेज है, वो देख के भी उनको समझ आता है कि आगे हम अगर कहीं कॉलेज में जाते हैं तो कैसे हम डिपार्टमेंट को डेवलप कर सकते हैं, उसका भी उनको पता चलता है। क्योंकि हर व्यक्ति दूसरी जगह जाकर सीखता है कि हाँ, ऐसा है, यहाँ पर कुछ चीज़ मैंने देखा है तो मैं अपने वहाँ जाके भी बताऊँ। तो जो मॉडल यहाँ पर बच्चों ने प्रेजेंट किए हैं वो एक मॉडल, जैसे कि अभी मैंने मॉडल देखा कि सूतिकागार, पोस्ट नेटल डिलीवरी, जैसे डिलीवरी के बाद लेडीज़ को कहाँ रखा जाना चाहिए, कैसे रखना चाहिए, एक मॉडल बनाया। ये मॉडल अगर वो देख के आर्किटेक्ट को भी देते हैं तो आर्किटेक्ट वैसा मॉडल बना के दे सकते हैं। तो कुछ ऐसे रेयर मॉडल यहाँ पर बना के प्रेजेंट किए गए हैं कि उनको देख के फ्यूचर आइडिया लग सकता है। अगर बिजनेस में भी जाना है आपको, वहाँ कहीं फॉरेन कंट्रीज़ में भी आपको आयुर्वेद का प्रचार प्रसार करना है तो वहाँ भी अपने ये मॉडल्स आप प्रेजेंट कर सकते हो। और बच्चों ने बहुत अच्छे अच्छे मॉडल्स भी यहाँ पर बना के प्रेजेंट किए हैं, जो कि उनको एनकरेज मिलता है। जैसे हमने बोला, देखा, तारीफ़ किया, तो वो इसमें और अच्छी अपने इनोवेटिव आइडियाज़ डाल सकते हैं और ऐसे मॉडल्स और भी बना सकते हैं और अपनी।
खाडे सर, तुम्ही डॉ. डी.वाय. पाटील आयुर्वेद महाविद्यालयाचे डीन आहात.
डॉ. डी.वाय. पाटील आयुर्वेद महाविद्यालय आणि निमा OBGY यांच्या विद्यमाने एक सुश्रुती 2025 परिषद कॉन्फरन्स तुम्ही आयोजित करतात, काय सांगाल त्याच्याबद्दल?
सुश्रुती 2025 ही hands on training with live surgical demonstration आणि प्लेनरी सेशन्स अशी एक पॅकेज, ज्याला आपण म्हणूया नॉलेज फिस्टचं, डॉ. डी.वाय. पाटील आयुर्वेद कॉलेज pimpri pune आणि निमा OBGY society यांनी सर्वांसाठी उपलब्ध केलं. खरं तर जनरली आपण ज्यावेळी अभ्यास करत असतो कॉलेजेसमधून आणि त्याचबरोबर प्रॅक्टिसमध्ये उतरल्यानंतर ज्यावेळेस आपण पेशंट्सला आपण ट्रीट करत असतो, त्यावेळेसच्या ज्या गरजा असतात ह्याचा एक संगम आपण या वर्कशॉप आणि कॉन्फरन्समधून सर्वांसाठी खुला केला आहे. <clears throat> जसं की डॉ. डी.वाय. पाटील आयुर्वेद कॉलेज pimpri pune हे कॉलेज पूर्ण भारतभरात QCI Quality Council of India यांनी 7th rank दिलेलं कॉलेज आहे. म्हणजे अतिशय सुंदर असं इन्फ्रास्ट्रक्चर प्लस सर्व सुविधा ज्या स्किल लॅबच्या असतात ह्या सर्व या महाविद्यालयात असल्यामुळं आणि निमा हे असं एक ऑर्गनायझेशन आहे की जे BMS पदवीधारकांसाठी, ज्यामध्ये आयुर्वेद आणि ॲलोपॅथीच्या दोन्ही प्रॅक्टिसेससाठी पण पूर्ण भारतीय स्तरावर काम करत असतं. तर या दोघांचा एकत्रित विचार असा झाला की आपण अशा पद्धतीची जर परिषद घेतली तर ती हँड्स ऑन ट्रेनिंग असल्यामुळं विद्यार्थी जे नवीन डॉक्टर आता ज्यावेळेस होणार आहेत असे पोस्ट ग्रॅज्युएट डॉक्टर्स आणि जे ऑलरेडी प्रॅक्टिसमध्ये आहेत असे प्रॅक्टिशनर्स, या प्रॅक्टिशनर्सला त्यांच्या नॉलेजचं अपडेशन आणि विद्यार्थ्यांना पुढे जाताना या कॉन्फरन्सच्या माध्यमातून एक स्किल डेव्हलपमेंटच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा प्लॅटफॉर्म ही सुश्रुती 2025 देते.
याचा कशा प्रकारे फायदा होऊ शकतो विद्यार्थ्यांना म्हणा किंवा कोणी व्यावसायिक रिलेटेड याच्यामध्ये येत आहे तर कसा फायदा होईल?
बरोबर आहे. आपल्या पूर्ण समाजामध्ये आपण जर पाहिलं तर BMSचे पदवीधारक हे अगदी छोट्या छोट्या गावांमध्ये विखुरलेले आहेत. त्यामध्ये ज्यावेळेस ते BMS नंतर स्त्रीरोगमध्ये MS करतात त्यावेळेस त्यांना एक कॉन्फिडन्स अपेक्षित असतो की त्यांची प्रॅक्टिस करत असताना आणि खूप चांगल्या पद्धतीची सर्व्हिस ते पूर्ण खेडोपाड्यांमधून देतात. त्यामुळं अशा कॉन्फरन्सेस ह्या अतिशय गरजेच्या आहेत, कारण NCISM जे आमचं नॅशनल कमिशन आहे जे सर्व अशा पद्धतीचे नॉर्म्स, अशा पद्धतीचे पॉलिसीज देत असतं. 2014 नंतर आयुष मिनिस्ट्रीने प्रचंड तळागाळामध्ये ह्या आपले सर्व्हिसेस पोचाव्यात असं काम केले. त्यामध्ये ही कॉन्फरन्स ॲडिशनली प्रॅक्टिशनर्स जे छोट्या छोट्या गावांमध्ये प्रॅक्टिस करतायत त्यांना एक कॉन्फिडन्स डिरेक्टली प्रॅक्टिकल वर्कचा देईल असं निश्चित वाटतं. आणि जे डॉक्टर्स बनणारे आपले विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनाही हँड्स ऑन ट्रेनिंगचं कॉन्फिडन्स यामधून मिळेल असं वाटतं.
ओके, हे फक्त आपल्या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांसाठी आहे की बाहेरच्या दुसऱ्या विद्यालयांमधून पण येऊ शकतात?
याच्यामध्ये इंटरनॅशनल कॉन्फरन्स आहे. ही इंटरनॅशनल कॉन्फरन्स पूर्ण जगभरातून या विषयामधले तज्ज्ञ लोक आपल्याला गाईड करतायत आणि अशी काही पार्टिसिपंट्स पण आहेत की जे आयुर्वेद आणि ॲलोपॅथी दोन्हीचं एकत्रित अभ्यास करण्यासाठी या परिषदेत येत आहेत. आणि निश्चितपणे 600+ ऑलरेडी आपल्याकडं याचे रजिस्ट्रेशन्स आलेले आहेत. ह्या पूर्ण भारतभरातून वेगवेगळे वक्ते आणि त्या पद्धतीचे विद्यार्थी वेगवेगळ्या इन्स्टिट्यूट्सचे इथं येत आहेत.
ओके, किती तारखेला आणि कुठं होणार आहे?
ही कॉन्फरन्स आपली 21, 22, 23 नोव्हेंबर. 21 तारखेला यामध्ये पहिल्या दिवशी पेपर प्रेझेंटेशन्स आणि हँड्स ऑन ट्रेनिंग वर्कशॉप होतो आहे. 22 तारखेला महाविद्यालयाच्या आमच्या हॉस्पिटलमध्येच लाईव्ह सर्जिकल डेमॉन्स्ट्रेशनचा वर्कशॉप होतो आहे, ज्यामध्ये आमच्या हॉस्पिटलच्या ऑपरेशन थिएटर्समध्ये ज्या सर्जरीज चालू असतील, ज्या विशेषत्वाने ऑब्स्ट्रॅक आणि गायनॅकच्या रिलेटेडच्या सर्जरीज असतील स्त्रीरोग विषयावरच्या, तर त्या सर्जरीचं लाईव्ह टेलिकास्ट आपण ऑडिटोरियममध्ये करतो आहे, जिथं अबाउट 700 हे डेलिगेट्स असणार आहेत. आणि हे सर्व जे सर्जन्स आहेत हे नवीन केसेस, म्हणजे जनरली रुटीनमध्ये आपल्याला ज्या सर्जरीज पाहायला मिळत नाही अशा सर्जरीज डेमॉन्स्ट्रेट करणार आहेत. म्हणजे आपण स्वतः सर्जरी करण्याचं एक जे फिलिंग असतं हे पहिल्या दिवशी मिळेल हँड्स ऑन ट्रेनिंगमध्ये आणि दुसऱ्या दिवशी लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन मिळेल ऑन रिअल पेशंट्स आणि तिसऱ्या दिवशी त्याच्यावरचा डिटेल डिस्कशन हे प्लेनरी सेशन्समधून या सर्व लोकांना मिळणार आहे.
ओके, अजूनही ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नाही त्यांना काय सांगाल?
ही कॉन्फरन्स <clears throat> याला काही नियम निश्चित आहेत, त्यामुळं ऑन स्पॉट आम्हाला बऱ्याचदा त्यामध्ये करता येण्याची शक्यता कमी आहे, पण जरूर लोकांनी या सर्व आयुर्वेदाच्या पदवीधारकांनी याचा निश्चित फायदा घ्यायला हवा, कारण या कॉन्फरन्सच्या माध्यमातून हे संघटन जे निमा संघटना जी माहिती आहे आपल्या सर्वांनाच पदवीधारकांसाठी काम करणारी BMS पदवीधारकांसाठी, तर ही संघटना आपल्या प्रॅक्टिसमध्ये कुठल्या गोष्टींची गरज आहे हे ओळखून त्यावर काम करते. विशेषत्वाने त्यांची ही विजन अतिशय स्तुत्य आहे आणि डॉ. डी.वाय.पाटील आयुर्वेद कॉलेज pimpri pune हे त्यांच्या प्रयत्नांमध्ये सहभागी होऊन ही कॉन्फरन्स लोकांसाठी अवेलेबल करते. तर जरूर पदवीधारकांनी जे प्रॅक्टिस करतायत त्यांनी किंवा विद्यार्थ्यांनी पण याचा लाभ घ्यायला हवा. सर्वांसाठी अतिशय सुंदर अशा सोयींनी आपण ही कॉन्फरन्स अवेलेबल करतो.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.